नमस्कार. करजई टोल नाक्याजवळ कार व डंपरचा भीषण अपघात. कार व वाळूने भरलेल्या डंपरची समोरासमोर धडक. करजई टोल नाक्याजवळील घटना. कार चक्काचूर तर एकाचा जागीच मृत्यू. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे अपघात घडल्याचा नागरिकांचा आरोप. शहादा शहरातील हॉटेल राजा पॅलेसचे मालक हरजित सिंग राजपाल यांचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. शहाद्याहून प्रकाशाच्या दिशेने आज 11 वाजेच्या दरम्यान MG Hector car क्रमांक MH 39 AJ 5717ने हरजित सिंग राजपाल हे जात असताना त्यांच्या कारला वाळूच्या भरधाव डंपरने जोरदार धडक दिल्याने शहादा येथील रहिवासी हरजित सिंग राजपाल या अपघातात जागीच मृत्यू झाला आहे. करजई टोलनाक्याजवळ रस्ता एकच बाजूने सुरू असल्यामुळे दोन्ही वाहने समोरासमोर आल्याने हा अपघात झाला. अपघातस्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. त्यामुळे नागरिकांनी प्रशासनाच्या विरोधात बोलत प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात घडून एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला असा आरोप केला आहे. अपघातानंतर डंपर चालकाने अपघातस्थळावरून पळ काढला. तसेच डंपर हे प्रकाशातील पवन तुंबा पाटील यांचे असल्याचे समजते. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले होते. हरजित सिंग राजपाल यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. करजई टोलनाक्याजवळ एकाच बाजूने रहदारी सुरू असल्याने हा अपघात घडला असा नागरिकांचा आरोप असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे.